विश्वासाची राख. करुणा एक साधी, प्रेमळ, संसारात रमणारी स्त्री. लग्नाला आठ वर्षे झाली होती. पती सुमित हा एका प्रायव्हेट कंपनीत अकाउंट्स मॅनेजर म्हणून काम करत होता. दोघांचा संसार बाहेरून बघायला अगदी व्यवस्थित होता. लहानसा मुलगा आर्यन, दोन खोल्यांचं छोटंसं घर आणि साधी पण समाधानी जीवनशैली. सुरुवातीच्या काही वर्षांत सुमित खूप प्रेमळ होता. करुणासाठी छोट्या छोट्या सरप्राईजेस, विकेंडला फिरायला नेणं आणि तिच्या आवडीच्या वस्तू आणणं, हे सगळं तो करत असे. पण गेल्या वर्षभरात काहीतरी बदलायला लागलं. सुमित आता नेहमीच ऑफिसचं कारण सांगून उशिरा घरी यायला लागला. मोबाईलला पासवर्ड, सोशल मीडियावर नवीन अकाउंट्स आणि करुणा काही विचारली तर चिडचिड. तिच्या मनात शंका घर करू लागली, पण ठोस पुरावा नसल्यामुळे ती गप्प राहिली. घरातल्या कामाचा ताण कमी करण्यासाठी आणि मुलाच्या अभ्यासाला वेळ देता यावा म्हणून करुणानं मोलकरीण ठेवायचं ठरवलं. शेजारच्या ओळखीतून शांता नावाची एक तरुण मुलगी आली. वयाने जेमतेम बावीस वर्षांची, गोरीपान, डोळ्यांत खट्याळ चमक, बोलण्यात गोडवा. पहिल्या काही दिवसांतच तिनं करुणाचं मन जिंकलं, कारण ती कामात चपळ होती आणि नेहमी हसतमुख. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण हळूहळू करुणाला जाणवलं की शांता सुमितशी जरा जास्तच मोकळी होते आहे. सकाळी सुमित कामावर जाण्यापूर्वी शांता घरात असेल तर तिचा आवाज जरा जास्तच गोड व्हायचा. काही वेळा तिनं पाहिलं की चहा देताना शांता सुमितच्या डोळ्यांत डोळे घालून बोलते आहे आणि तोही हसत प्रतिसाद देतो आहे. एके दिवशी पावसाळ्याची सकाळ होती. करुणा भाजीपाला आणायला बाजारात गेली होती. पाऊस अचानक वाढला म्हणून ती अर्ध्या तासात परतली. घराचं मुख्य दार अर्धवट उघडं होतं. तिनं हळूच आत पाऊल टाकलं. स्वयंपाकघरातून हलक्या हसण्याचे आवाज येत होते. ती सावधपणे आत गेली आणि तिथं तिनं पाहिलं, सुमित शांतेच्या अगदी जवळ उभा होता. तिच्या हातातून वाटी घेताना त्याचा हात जरा जास्त वेळ तिच्या हाताला लागून राहिला. दोघे एकमेकांकडे बघत हसले. करुणाचं हृदय धडधडायला लागलं. त्या दिवसापासून तिनं शांता आणि सुमित यांच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तिच्या मनात शंका पक्की झाली, पण अजून काही ठोस दिसत नव्हतं. आणि मग एक रात्र, करुणाला झोप येत नव्हती. ती पाणी प्यायला हॉलमध्ये आली, पण सुमित बेडवर नव्हताच. तिला स्वयंपाकघराचं दार थोडं उघडं दिसलं. आतून कुजबूज आणि हसण्याचे मंद आवाज. करुणा हळूच पुढे गेली. आत डोकावून पाहिलं आणि तिचा विश्वास चिरडून निघाला. करुणा हळूहळू स्वयंपाकघराच्या दारापाशी गेली. आत पाहिलं तर तिला जे दिसलं, त्यानं तिच्या आयुष्यातली सगळी वर्ष एका क्षणात कोसळून गेल्यासारखं झालं. शांता आणि सुमित इतक्या जवळ होते की त्यांच्यामध्ये एक श्वासही मावत नव्हता. शांतेच्या हातातला मोबाईल सुमित पाहत होता, पण त्याचं लक्ष मोबाईलवर कमी आणि तिच्या चेहऱ्यावर जास्त होतं. दोघे कुजबुजत हसत होते आणि सुमितचा हात शांतेच्या कमरेभोवती हलकेच ठेवला होता. करुणाच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या हातातलं पाण्याचा ग्लास आपोआप पडला. आवाजाने दोघे दचकले. करुणा, तू इतक्या रात्री उठलीस? सुमित घाबरलेल्या स्वरात म्हणाला. शांता पटकन मागे झाली, कपाळावर बनावट लाज आणत म्हणाली, मी मी फक्त उद्याच्या स्वयंपाकाचं काही ठेवत होते.
करुणाच्या डोळ्यांत राग, दुःख आणि विश्वासघाताची जळजळ साचली होती. ती काही बोलली नाही, फक्त शांतपणे हॉलमध्ये गेली. त्या रात्री तिला डोळा लागला नाही. मनात सतत तेच दृश्य फिरत राहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी शांता नेहमीसारखी आली. करुणा जणू काहीच घडलं नाही अशा भावनेनं वागत होती, पण आतून ती थरथरत होती. सुमित ऑफिसला गेला आणि करुणानं शांतेला विचारलं, काल रात्री इथे काय चाललं होतं? शांता थोडा वेळ गप राहिली, मग हसत म्हणाली, तुम्ही चुकीचं समजताय वहिनी. सुमित भाऊ मला मोबाईल वापरायला शिकवत होते. करुणाला माहीत होतं की ही सरळ खोटी गोष्ट आहे. पण ती लगेच काही बोलली नाही. तिनं ठरवलं, पुरावा मिळाल्याशिवाय पाऊल उचलायचं नाही. पुढच्या काही दिवसांत करुणानं बारीक लक्ष ठेवायला सुरुवात केली. सुमित उशिरा घरी यायचा, पण कपड्यांवर कधी परफ्यूमचा वेगळा वास, कधी एखादा केस, जो तिचा नसायचा. शांता सकाळी येताना कधीकधी वेगळ्या गंधात यायची, जणू तिने नुकतंच अंघोळ केली आहे. एका शनिवारी करुणानं मुद्दाम बाहेर जाण्याचं नाटक केलं. पण ती गल्लीच्या टोकाला लपून बसली. थोड्याच वेळात तिनं पाहिलं, सुमित घरात आला आणि दहा मिनिटात शांता देखील आली. दार बंद झालं. करुणाच्या हातात जणू वीज कोसळली. ती पटकन घराच्या मागच्या बाजूने गेली, जिथून खिडकीतून आत पाहता येत होतं. आत तिनं पाहिलं, शांता आणि सुमित स्वयंपाकघरात उभे आणि सुमित तिला मिठी मारत होता. शांता त्याच्या कानात काहीतरी कुजबुजत होती आणि दोघेही हसत होते. ते दृश्य पाहून करुणाचं रक्त गोठलं. तिच्या अंगातला राग आणि अपमान एका टप्प्यावर पोहोचला. ती धडधडत्या हृदयाने दारातून आत शिरली. बस, पुरे झालं हे नाटक, करुणाचा आवाज घरभर घुमला. दोघेही थबकले. शांता घाबरून मागे झाली, सुमितचा चेहरा पांढरा पडला. करुणा, तू चुकीचं समजतीयस. चुकून काही नाही. मी सगळं पाहिलं आहे आणि काल रात्रीचंही आठवतंय मला. सुमित गप झाला. शांता चेहरा झाकून पळायचा प्रयत्न करू लागली, पण करुणानं दरवाजा अडवला. आज तू जाणार नाहीस, शांता. आधी सत्य सांग. किती दिवसांपासून हे चाललंय? शांता थोडी वेळ गप राहिली, मग ओठांवर एक विचित्र हसू आणत म्हणाली, वहिनी, तुम्ही जसं समजता तसं नाही. सुमित भाऊ आणि मी एकमेकांना आवडतो. तुम्हीच त्यांना वेळ दिला नाही, प्रेम दिलं नाही. त्यामुळे ते माझ्याकडे आले. करुणाच्या छातीत जणू कुणीतरी सुरी खुपसली. ती जमिनीवर बसली, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुमित काही बोलत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधाची छटा नव्हती, उलट एक प्रकारची असहायता होती, जणू हे सगळं त्याच्या हाताबाहेर गेलंय. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत घरात एकही शब्द झाला नाही. रात्री करुणानं मनाशी ठरवलं, उद्या ती हा खेळ संपवणार आहे. पुढच्या दिवशी तिनं सगळ्या पुराव्यांचे फोटो काढले, शेजाऱ्यांना गोष्ट सांगितली. सुमितसमोर घटस्फोटाची मागणी ठेवली. शांता मात्र कुठेच दिसली नाही. नंतर समजलं की ती गावाला परत गेली. सुमित करुणाला समजावायचा प्रयत्न करत होता, पण तिच्या मनातला विश्वास कायमचा तुटला होता. संसार, प्रेम आणि वर्षानुवर्षांचं नातं सगळं एका क्षणात राख झालं होतं. आणि म्हणूनच विश्वासाची राख जपली जात नाही, तो एकदा जळला की उरते फक्त राख.
करुणा आणि सुमित यांचा घटस्फोट होऊन सहा महिने झाले होते. करुणा आता आपल्या मुलगा आर्यनसोबत आई वडिलांकडे राहत होती. सुमित तिच्याशी बोलण्याचा, भेटण्याचा प्रयत्न करत होता, पण ती त्याच्याशी संपर्क तोडून बसली होती. तिच्यासाठी ते नातं कायमचं संपलं होतं. पण एका दुपारी शेजारी राहणाऱ्या मैत्रिणीनं तिला एक बातमी दिली. करुणा, तुला माहीत आहे का? तुझा नवरा, म्हणजे एक्स नवरा सुमित, तो परत शांतेसोबत दिसतोय शहरात. लोक म्हणतात ते आता एकत्र राहतात. करुणाच्या हातातून कप पडला. तिला वाटलं होतं की शांता गावाला गेली आणि ही गोष्ट संपली. पण आता ती परत आली होती आणि सुमितच्या आयुष्यात पुन्हा घर करून बसली होती. त्या रात्री करुणाला झोप लागली नाही. तिच्या डोळ्यांसमोर सतत ती रात्र, ती मिठी, ते खोटं हसू फिरत होतं. तिला जाणवलं, सुमितने तिला फसवलं, पण शांतेनं तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आणि आता ती दोघं आनंदात आहेत. हे मी असं संपवणार नाही, करुणानं मनाशी ठरवलं. पुढच्या काही दिवसांत करुणानं शांतपणे सुमित आणि शांतेवर नजर ठेवायला सुरुवात केली. एक ओळखीच्या ओळखीच्या माध्यमातून तिनं त्यांचा पत्ता मिळवला. ते दोघं एका छोट्याशा भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होते. सुमित नोकरी करत होता, पण शांता दिवसभर घरीच असायची. करुणानं हळूहळू शांतेजवळ पोहोचण्याचा प्लॅन बनवला. तिनं तिच्या नावाने एका शेजारिणीकडून घरकामाची मागणी करवली. शांता हळूहळू त्या शेजारिणीकडे कामाला जाऊ लागली आणि करुणा तिथं योगायोगाने काही वेळा भेटू लागली. सुरुवातीला शांता घाबरली, पण करुणा नेहमी हसतमुखाने, जणू काही जुनी गोष्ट विसरून, तिच्याशी बोलू लागली. एका दिवशी चहाच्या कपावर करुणा शांतपणे म्हणाली, शांता, जुनी गोष्ट विसरून जाऊया. आयुष्य पुढे जगायचं असतं. तू आनंदात असशील ना? शांता थोडी हसली, हो वहिनी, म्हणजे आता वहिनी नाही, पण हो, मी आता खुश आहे. सुमित भाऊ माझ्यावर खूप प्रेम करतात. करुणा आतून पेटत होती, पण चेहऱ्यावर हसू ठेवून तिनं मान हलवली. पुढच्या आठवड्यात तिनं शांतेला आपल्या घरी बोलावलं, जुन्या ओळखीच्या नावाखाली. तिथं तिनं तिच्यासाठी खास चहा बनवला. चहात एक असा घटक टाकला, जो शरीर हळूहळू कमकुवत करतो आणि पोटदुखी, उलट्या निर्माण करतो. हे सगळं करुणा एका रात्रीत संपवणार नव्हती. तिला त्यांचं नातं आतून सडवायचं होतं, जसं त्यांनी तिचं आयुष्य सडवलं होतं. हळूहळू शांता आजारी पडू लागली. सुमित त्रस्त झाला, ऑफिसातून सुट्या घेऊ लागला. तणाव वाढला. पैशाची कमतरता, सततचे वाद आणि सुमितचा राग, हळूहळू दोघांचं नातं तुटायला लागलं. आणि एक दिवस असाही आला, जेव्हा शांता रुग्णालयात होती आणि सुमितने करुणाला फोन केला. करुणा, मला तुझी मदत हवी आहे. शांता कदाचित ती वाचणार नाही. करुणानं शांत स्वरात उत्तर दिलं, सुमित, जसं तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तसंच देवाने तुमचं परत केलं. मी मदत करू शकत नाही. ती फोन ठेवून मुलाच्या खोलीत गेली. आर्यन शांत झोपला होता. करुणाला जाणवलं, तिनं बदला घेतला आहे, पण त्या बदलीत तिला समाधान नाही, फक्त एक खोल शांतता आहे आणि राख झालेला विश्वास.